मावळे मंडळ हायस्कूलचे आम्ही सगळे पालक आदिती श शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र देण्यासाठी आलो होतो विषय असा आहे की शा डिजिटल बोर्डसाठी शाळेने आम्हा आमच्याकडे फीची मागणी केली आहे ती आम्ही रेग्युलर फी भरतो त्याच्या व्यतिरिक्त ही वेगळी फॅसिलिटी फी म्हणून आम्हाला सांगितलेली आहे तिची फी पहिल्या यत्तेला दहावी दहा हजारापासून त्यांनी अमाऊंट सांगितली त्यानंतर दहावीपर्यंत वेगवेगळा अमाऊंट ठरवून दिले आहेत परंतु पालकांना या फी भरणे अशक्य आहे कारण सगळ्याच पालकांची आर्थिक परिस्थिती चालली नाही सगळेच सर्वसामान्य कुटुंबातले पालक आहेत तर या, या विरोधात आम्ही अनेकदा शाळेशी चर्चा केली शाळेच्या सीईओ नरेंद्र पाटक यांच्याशी चर्चा केली त्यांनी अनेकदा दा आम्हाला डावलं अनेकदा आमच्या आम्हाला हवं तसं सहकार्य केलं नाही त्यामुळे आज आमच्यावरती ही वेळ आली आम्ही आज शिक्षणाधिकाऱ्यांना हे पत्र येणार आहोत की आम्हाला जमेल तेवढीच ज्या पालकांना ज्या अपेक्षित आहे त्याप्रमाणे शाळेने फी ठरवावी त्यानुसारच आम्ही तेवढीच फी जमा करू अन्यथा आणि दोन दिवसापूर्वी शाळेत ओपन डे झाला तेव्हा शिक्षकांनी पालकांना असं सांगितलं की तुम्ही मी एक मेच्या रिझल्टच्या दिवशी त्यानंतर तुम्ही जर फी जमा केली नाहीत तर आम्ही शाळेचा पुढच्या वर्षाचं मुलांचं ॲडमिशन करणार नाही ज्यामुळे सगळेच पालक अस्वस्थ झालेले आहेत म्हणून आज आमच्यावरती ही वेळ निमेत, येऊन ठेपली आहे आज आम्ही अधिकाऱ्यांना हे पत्र देऊन शाळे शाळेतून काही त्यांच्यावरती कारवाई केली जाते किंवा आमच्यासाठी काय सहकार्य केले जात आहे ही पुढची भूमिका आमचे ठरणार आहे उद्या शिक्षण मंत्री ठाण्यात त्यांची भेट घेणार आहेत हो त्यासाठी आम्ही सर्व पालक शाळेमध्ये जाणार आहोत शिक्षण मंत्र्यांनाही आम्ही निवेदन निवेदन देणार आहोत फॅसिलिटी साठी भरण्यासाठी आम्ही सगळ्या पालकांना जबरदस्ती करत आहेत काही लोकांनी कायची फी भरली त्यांना ही पावती देण्यात आली साधी पावती देण्यात आलेली आहे जी किराणा मालाच्या दुकानातली असते त्या प्रकारची ही पावती देण्यात आलेली आहे पण त्याच्यावर स्टॅम्प नाही शिक्का नाही का कोणाची सही नाही आणि संस्थेचं पण नाव नाही ह्या कुठल्या प्रकारे जमा पैसे करतात ट्रस्ट आहे नाही पण ट्रस्टीचा तरी स्टॅम्प पाहिजे ना त्याच्यावर तुम्ही हा हवा बाहेर पैसा मागता आमच्याकडे पण तुम्ही कुठल्या पद्धतीने आमच्याकडनं जमा करताय हा तुमच्या किचन भरण्यात जमा करताय का शाळेत जमा करताय हे जवळ आम्हाला निवेदन द्यायचं त्यासाठी आम्ही इथे सगळे जमा झालेले मी शाळा पालकांची फसवणूक करते असा आरोप आहे का हो टक्के शंभर टक्के पालकांची फसवणूक करण्याची येत आहे वगैरे फी घेताय तर तुम्ही पावती रिस्टर्ब द्या ना शाळेच्या नावाने कच्च्या नावाने तुम्ही कॅश म्हणून पावती का देता तुम्ही म्हणजे सुद्धा काळा पैसा जमा करतो पालकाकडे विद्यार्थ्यांच्या नावाखाली लोकांचा पालकांचा विरोध नाही आहे शाळा सुधारणा झाली पण पालकांचा विरोध नाही पण तुम्ही कुठल्या पद्धतीने करता विरोध म्हणजे कुठल्या विकास करता मी पावती कुठल्या पद्धतीने पावती तुम्ही दिले त्याला शाळेचं नाव नाही स्टॅम्पचं शाळेत स्टॅम्प नाही त्याच्यावर तत्चं नाव नाही काय नाही साधी पावती एक सही म्हणून दिलेली आहे हा चुकीचा कारभार आहे शाळेचा आणि शाळेत जबरदस्ती चालवली ही शाळेचा भोंगळ कारभार बंद दा झाला पाहिजे जबरदस्ती केली नाही पाहिजे शाळेने पालकांना विश्वास तुम्हाला गोष्टी करा पालकांना विश्वास घेऊन करा चुकीच्या गोष्टी करू नका तेवढंच आमचं बंद आहे हा मॅडम नेमकी शाळेची धोरणा काय आहे शाळेची धोरणा काय आहे नाही सांगत पण माझी मुलं त्या शाळेत शिकत आहेत माझी दोन मुलं आहेत माझी मोठी मुलगी नववीला आहे मुलगा माझा सातवीला आहे आणि आम्ही डोनेशन त्यांना दिलेलं दोन्ही मुलांचं डोनेशन आम्ही केलेलं आहे माझी मुलं आत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत ह्या शाळेत शिकणार आहेत आम्ही काही कोणी कोणतेच पालक अशी मधून आम्ही मुलांना काढलेलं नाही माझ्या निदर्शनात दोन चुकीच्या गोष्टी आल्या एक तर माझी मुलगी सातवीतून जेव्हा आठवीत गेली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की पहिली टर्मची फी भरली नाही गेली तर आम्ही मुलांना शाळेत बसू देणार नाही जी मला गोष्ट चुकीची वाटली कारण की आमची मुलं आम्ही टाकली आहेत ती यत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत शिकण्यासाठी टाकलेली आहेत आम्ही शाळेचे जे काही फीज आहे जे काही टर्म्स कंडिशन आहेत जे आम्ही वारंवार करत आलेलो आहोत हा थोडासा काही पालकांना किल्ले होतो काही पर्सनल इशूज असतात म्हणून पण त्याच्यासाठी आम्ही मुलांना बसून देणार नाही हा जो शाळेचा रिप्लाय आहे तो मला आवडलेला नाही दुसरी गोष्ट माझी मुलगी आत्ता नववीला आहे तिची फर्स्ट या सेकंड टर्मची फी राहिली होती जास्त पाठची गोष्ट नाही आत्ताचीच आहे तिची फी भरली न गेल्यामुळे तिचे सेकंड चाचणीची मला पेपर दाखवले गेले नाही तर मला हीसुद्धा खंत आहे की आम्ही फी देत असतानासुद्धा जर आमच्या मुलांच्या शिक्षणाचे जर पेपर आम्हाला बघायला भेटत नसेल तर ह्याच्यापेक्षा वाईट माझ्यासाठी काय आणि ह्याच्यानंतर जे चालू आहे की ही फॅसिलिटी हो। ती फॅसिलिटी किंवा आम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचं आहे ठीक आहे आम्ही सगळं करू इच्छित आहोत आमची इतकीच मागणी आहे की शाळेने आम्हाला स सहकार्य करावं आणि आम्हाला जितकी ती परवडती आहे त्याला मान्यता द्यावी अशी आमच्या सर्व पालकांकडून मी विनंती करत आहे पावले मोठे वेळे मोठा स्पास आहे छप्पल करायचं ही पावती शाळेचं नाव नाही नाहीचं काही नाव नाही